आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अयोध्येतील गायक हेमंत ब्रिजवासी यांची भक्तिपूर्ण रामगीते, मनोहारी नृत्यातून उलगडणारे रामायणातील प्रसंग, कर्णमधुर शंखनाद, गंगा घाटावरील महाआरती या सगळ्याला उजळून टाकणारी विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा नयनरम्य सोहळ्यातून प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंदोत्सव सोमवारी पाहायला मिळाला. शिवाजी माधवराव मानकर यांच्या पुढाकारातून फ्रेंड्स ऑफ बीजेपी तर्फे प्रभू श्रीराम महाआरती आणि आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजन केले होते. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहर प्रवक्ते संदीप खर्डेकर, राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक आघाडीच्या प्रमुख प्रिया बेर्डे, संयोजक शिवाजी माधवराव मानकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव, यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सुरेश शर्मा आदी उपस्थित होते. शिवाजी माधवराव मानकर म्हणाले, अखंड हिंदुस्थानातील रामभक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले. या सोहळ्यामध्ये संपूर्ण देश राममय झाला. ढोल ताशा वादन, हेमंत ब्रिजवासी यांच्या मधुर आवाजातील रामगीते, जयपूर येथील नृत्य समूहाचे रामायणावरील विलोभनीय नृत्याविष्कार सादर झाले. शंखनाद, गंगाघाट आरती, धुपारती आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने हा आनंदोत्सव द्विगुणित झाला. चंद्रकांत पाटील म्हणाले, आजचा आनंद सोहळा अवर्णनीय आहे. प्रत्यक्ष प्रभू राम आपल्यात आले आहेत अशा भावना देशवासियांच्या आहेत. प्राणप्रतिष्ठा झालेली रामलल्लाची मूर्ती अतिशय बोलकी आहे. 500 वर्षांच्या संघर्षानंतर प्रभू श्रीराम आज भव्य राम मंदिरात विराजमान झाले. खऱ्या अर्थाने राजराज्याला सुरुवात झाली. हे केवळ देवाचे मंदिर नसून जीवन जगण्याचा वस्तुपाठ आहे. संबंध भारताला आणि विश्वाला दिशा देणारा आजचा सोहळा कुटुंब पद्धती, योग, ध्यानधारणा, कडधान्य आणि भारतीय संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित होत आहे. दरवर्षी आजच्या दिनी हा आनंदोत्सव साजरा व्हावा. दीपक भाऊ मानकर म्हणाले, अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम आज अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले. सामाजिक बांधिलकी, हिंदू धर्म, संस्कृती जपणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला प्राणप्रतिष्ठा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा होता. लोकांच्या अंतरंगात भगवंताची ओढ देशभर दिसत आहे. प्रभू श्रीरामाची देशभर मनोभावे भक्तिसेवा होत आहे. शिवाजी मानकर यांनी आयोजिलेला हा नेत्रदीपक असा सोहळा आहे. शिवाजी माधवराव मानकर म्हणाले, आजच्या सोहळ्याने संपूर्ण देश राममय झाला. ढोल ताशा वादन, हेमंत ब्रिजवासी यांच्या मधुर आवाजातील रामगीते, जयपूर येथील नृत्य समूहाचे रामायणावरील विलोभनीय नृत्याविष्कार सादर झाले. शंखनाद, घंटाघात आरती, धुपारती आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने हा आनंदोत्सव द्विगुणित झाला. संदीप पाटील यांनी सूत्रसंचालन केलं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.